नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाची बातमी. 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत, तर पेन्शन होणार डिसेंबरपासून बंद. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी बँकेतून एक महत्त्वाचे अलर्ट जाहीर करण्यात आले आहे. पेन्शन वेळेवर मिळविण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. 80 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ते सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून 30 नोव्हेंबरपर्यंत प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. 60 ते 80 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत आणि हे काम घरबसल्या ऑनलाईन सहज करता येणार आहे. अधिकृत ॲप डाउनलोड करून सादर करता येणार आहे. शिवाय सादर करण्यासाठी घरी पोस्टमनलाही बोलावून हे सादर करता येणार. जर तुम्ही 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान हे प्रमाणपत्र सादर केले नाही तर पेन्शन थांबू शकते, असे बँकेने आता मात्र अलर्ट जाहीर केलेले आहे. जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पेन्शनधारक व्यक्ती जिवंत आहे किंवा नाही हे यामुळे बँकेला माहीत होत असते. जर एखाद्या पेन्शनधारकाने ते सादर केले नाही तर त्यांना डिसेंबरपासून पेन्शन मिळणे बंद होईल, असे आदेशच बँकेने जाहीर केलेले आहे. पेन्शनधारकाने जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर पेन्शनवर काय परिणाम होऊ शकतो, चला तर पाहूया. जर पेन्शनधारकांनी जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर पेन्शन थांबवली जाऊ शकते. पेन्शन वेळेवर मिळविण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. एखाद्या पेन्शनधारकाने अनेक महिने सतत पेन्शन काढली नाही तर त्याला मृत मानले जाऊ शकते आणि पेन्शन थांबवली जाऊ शकते.